गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये खून, मारामाऱ्या, तोडफोड, हाणामाऱ्या, विनाकारण वाद वाढले आहेत. दिवसाढवळ्या होणारे हल्ले, रस्त्यावर लोकांना घेरून होणारे खून यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. गुन्हेगारांना वर्दीचा धाक उरलेला नाही असं चित्र तयार झालं आहे. पोलिसांकडून वेळेवर कारवाई होत असली तरी गुन्ह्यांचं प्रमाण कमी होण्याऐवजी वाढतच चालल्याचं चित्र आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात जिथं मुलानेच आपल्या जन्मदात्या आईचा खून केला आहे. पंचेचाळीस वर्षीय मंगला घोलप सेवानिवृत्त विस्तार अधिकारी होत्या. त्यांचा मुलगा स्वप्नील घोलप याने धारदार शस्त्राने वार करत त्यांचा खून केला. घटनेनंतर पोलिसांनी स्वप्नीलला ताब्यात घेतले असून सातपूर पोलीस ठाणे या घटनेचा तपास करत आहे. याबाबत डी सी पी किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
काल दिनांक सहा ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारासमध्ये सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाचा प्रकार घडलेला आहे, ज्याच्यामध्ये एक साठ वर्षीय ज्यांचं नाव आहे मंगला गवळी यांचा त्या ठिकाणी राहत्या घरामध्ये खून केल्याचं लक्षात आलं आहे. त्याच्यामध्ये सातपूर पोलीस स्टेशनला सकाळी घटना उघडकीस आल्यानंतर सातपूर पोलिसांनी केलेल्या तपासामध्ये सकृतदर्शनी असं लक्षात आलेलं की त्यांचा जो मुलगा आहे त्याचं नाव आहे स्वप्नील संतोष घोलप, हा वय वर्ष सदतीस आहे आणि याला सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही ताब्यात घेतलेला आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार यांच्यामध्ये दारू पिण्या ह्याचा जो आरोपी आहे, संशयित आरोपी, त्याला दारू पिण्याचं व्यसन होतं आणि त्या व्यसनावरून आणि इतर काही गोष्टींवरून देखील त्याच्यामध्ये कौटुंबिक वादविवाद होत होते. त्याच्यामध्ये एक ऑलरेडी आमच्याकडं एक ई एन सी पण दाखल आहे आणि त्या कारणावरून त्याने काहीतरी अज्ञात हे जे शस्त्राने त्याच्या आईचाच त्या ठिकाणी खून केलेला आहे असं सकृतदर्शनी आम्हाला वाटतं आहे. मात्र त्याच्यामध्ये तरी परंतु अधिक आणखी सखोल तपास आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करणं आणि इतर जी काही पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी आम्ही करत आहोत.
तर जय भवानी रोड येथील साबरमती सोसायटीत पहाटेच्या सुमारास धक्कादायक घटना घडली. अमोल मेश्राम या व्यक्तीचा खून करण्यात आला असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. उपनगर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून अधिक तपास सुरू केला आहे. नाशिक शहरात खुनाचे सत्र काही केल्या थांबताना दिसत नाही. मागील काही महिन्यांपासून शहरात खून, हल्ला आणि गुन्हेगारी प्रकारांमध्ये वाढ होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिक हादरले असून पोलीस प्रशासनापुढे गुन्हेगारी नियंत्रणाचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. प्रतिनिधी धनश्री कलाल, Maza Maharashtra News, नाशिक.
धुळे तालुक्यातील अजनाळे गावामध्ये सोमवारी दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या ठिकाणी आक्रमक झालेल्या काही नागरिकांकडून पोलिसांच्या वाहनावर दगडफेक करत कर्मचाऱ्यांना जखमी करण्यात आलं होतं. तर नागरिकांनी आरोप केला की पोलिसांकडून घरामध्ये घुसत संसार उपयोगी साहित्याची तोडफोड करण्यात आली. नेमकं काय घडलंय अजनाळे गावामध्ये पाहूयात. विवो धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या अजनाळे गावामध्ये पोलीस पथक काही आरोपींना पकडण्यासाठी व चौकशी करण्यासाठी गेले होतं. यावेळी काही संशयास्पद तरुणांची पोलिसांकडून चौकशी केली जात असताना यावेळी काही समज गैरसमजामधून आक्रमक झालेल्या स्थानिक नागरिकांनी पोलिसांना अरेरावी करत त्यांच्यावर हल्ला चढवला. त्यावेळी या स्थानिकांकडून पोलीस वाहनांची तोडफोडही करण्यात आली. यामध्ये एक पोलीस अधिकाऱ्यासह दोन पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची घटना घडली. दरम्यान पोलिसांनी यावेळी सर्रासपणे नागरिकांच्या घरामध्ये घुसून संसार उपयोगी साहित्याची तोडफोड केली असल्याचा आरोप करत पोलीस नेहमीच अशा प्रकारची अरेरावी या ठिकाणी करत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांकडून करण्यात आला आहे.
मेवालाल ज्ञानदेव चव्हाण माझं नाव असून साहेब, माझ्या घरात पोलिसांनी घुसून फोडतोड केली, दरवाजे खिडकी तोडली, सगळे सामान खाली टाकले. परत मग शेतात आले आणि मला विचारायला लागेल, तुमचे माणसं कुठे गेले? साहेब म्हटलं इकडं नाही, बाहेरगावी गेलेले. पण तरी पण मग त्यांनी दामदुट्टे देऊन नाही, तुमच्या माणसा आमच्या मोबाईलमध्ये फोटो काढलेले कुठे गेले? नाही साहेब, ते दुसऱ्यांचे भांडण बघायला गेले म्हणून माझ्या मुलाचं नाव किंवा कि कि आमच्या माणसांचं नाव आलं, असं काहीच नाही आहे साहेब. आमच्या घरात इथं आणि काय बघतात इथं, काय पैसे आहे का काय आहे का काय आहे ते आमच्या घरामध्ये सगळं बॅका बिका तोडून फोडून फेकून दिले, दरवाजे तोडून टाकलं, खिडकी तोडून टाकली. हं मी नम्र विनंती करतो साहेब, पोलीस लोकांनी असं एवढा आग्रह एवढं हे मीडिया साहेबांना सांगतो मी का बुवा एवढं अन्याय नका करू गरिबांवर. ही समाज फाशी पारधी लावऱ्या तितूर धरणारे, आंबी हळद रंगत रोडा केसर कस्तुरी भिलावे इकणारे, हो हे असं काही कामं करत नाही का बुवा, असं चोर लोक आहे का किंवा काही डा डाके पाडणारे नाही साहेब, कष्ट करून खाणारे.
हं?
पण नेमकं काय घडलं होतं? पोलीस तुम्ही म्हणतायत की पोलिसांनी आमच्या घरावर
कुठल्या गावाची बाई होती म्हणे, ते पोलीस पोलीस गाडीला धक्का मारला साहेब, आणि त्यामुळून मग त्या गावाचे ते लोकांनी ते गाडी फोडली आणि मारहाण केला रोडावर का काय कुठं. मग ते गावात येऊन त्रास करायला लागले मुलांना, बायांना बायांना पण मारहाण केली साहेब. हं?
अक्षणा वाडीलाल चव्हाण. ये दुसरं गाव आहे ना हिंकावाडी, तिथं इथं लागूबागू असं जे या यात्रा आहे. त्या त्याची बहिणीला सांगितलं पोऱ्या मग घ्या घ्यायला जा आणि आणून घ्या, आता यात्रा आहे ना, बोलावायला गेले. ते पो मुलगा गेला, मोटरसायकलवर गेले, मग आले मोटरसायकलवर मोटरसायकलवर आले ते पोलीसची गाडी दिसली. मग आता पोलीसची गाडी दिस दिसणार ते भ्याव तर लागणार ना, भ्याव लागला. मग मोटरसायकल थोडी जास्त चालायला लागली.
हं.
मग त्या पोलीसवाल्याने काय केलं, ते बाईला हाणलं म्हणे, ती दुसरी बाई हां हाणलं म्हणे.
हं. हं.
ते त्याचं पल्लू बी ते मोटरसायकलमध्ये गेलं. त्या बाई तिथंच उतले आणि मुलगा इथं येऊन राहिले. मग इथं आले, मग रोज रोजच त्रास आहे त्या पोलिसांचे, रोजच, एक बी रोज नाही. पोरेसर घिसण पळावं, जेवण नाही, खावण नाही, पेवण नाही, रोजच.
हं.
मग लोक गेले, मग तथा ना एक गावमधला शेण भाऊ त्या त्याला हाणलं, पोलीस बिलीसने लई हातच नाही लाय.
पोलिसांनी ना लोकांना मारलंय असं आरोप केला
नाही नाही, पोलिसाला कोणीच नाही हात लावलं, फक्त एक गावचे एक भाऊ आहे ना त्यालाच हाणलं.
आणि हे काचा वगैरे कोणी फोडल्यात?
हे पोलिसांनी फोडलं.
तर दुसरीकडे पोलिसांनी संशयास्पद तरुणांना शोधण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं असल्याचं सांगत पोलिसांकडून कोणत्याही प्रकारे नासधूस केली नसून दरम्यान विचारपूस करत असताना नागरिकांनी दगडफेक केली आणि कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यानं दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करणाऱ्या संशयितांवर गुन्हे दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
यात एवढी जी काही त्या ठिकाणचे नागरिक होते, एवढं व्हायबल होण्याचं नेमकं कारण काय होतं? कारण अ, बऱ्याच वेळेस बघायला गेलं होतं की ज्यावेळेस काहीतरी मिसकम्युनिकेशन होत राहतं त्यावेळेस अशा घटना समोर येत राहतात. इथं असं नेमकं काय घडलं होतं की लोकांचा एवढा उद्रेक झाला आणि अ, पोलिसांच्या कारवाईमध्ये अडथळा निर्माण करण्यात आला?
यामध्ये त्या गावातल्या बऱ्याच मुलांवर गंभीर स्वरूपाचे दरोड्याचे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत.
हं.
त्याच्यातले बरेचसे याच्यामध्ये पोलीसचे आरोपी देखील आहेत.
हं.
पूर्ण भारतभरात हे इंस्टाग्राम, फेसबुक अशा सोशल मीडियाचा वापर करून रील व्हायरल करतात की आमच्याजवळ एक नोटा आहेत, काहीतरी याच्यामध्ये नोटा मिळालेल्या आहेत, तुम्ही जर एक लाख रुपये दिले तर आम्ही सात लाख देऊ, असं आमिष दाखवतात. त्याच्यानंतर आमच्याकडे पांढरा भिलावा म्हणून काही औषधी गोष्ट आहे ती आमच्याकडं आहे, दुतोंडी साप आहे, असे काही काही वेगवेगळे आमिष थोड्या अल्पशिक्षित लोकांना दाखवतात आणि ते त्याला बळी पडून तिथे येतात आणि त्यांच्याकडून पैशांची लूट केली जाते. अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी झाल्या आणि या संदर्भात गुन्हे देखील पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्याच्यात बरेचसे अटक आहेत, बरेचसे गुन्हे देखील लोकांनी दाखल केलेले नाही आहेत, ही पण माहिती आमच्याकडे आहे. तर या प्रकारांना पोलिसांनी गेल्या तीन चार महिन्यापासून अतिशय सक्तीने आम्ही पेश आलेलो आहोत. याच्यामध्ये तिथे परिसरात बॅनर्स लावले की बाहेरच्या लोकांनी आल्यानंतर याबाबतीत सावध व्हायला पाहिजे म्हणून. त्याच्यानंतर सोशल मीडियावर पोलीस अधिकाऱ्यांनी आम्ही व्हिडिओ शेअर करून अशा आमिषाला बळी पडू नका असे आवाहन केलेले आहेत आणि या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून पोलिसांविरुद्ध एक उद्रेक म्हणून त्यांनी हे केलेलं आहे.
ओके. अ, ठिकाणी गेलो त्यावेळेस त्यांनी पोलिसांवर देखील आरोप केले होते की पोलीस घरात घुसून त्यांनी तोडफोड केली, पैशांची पण लूट केली, महिलांना मारलं. या संदर्भात आपल्या अ, प्रतिक्रिया काय आहेत?
ज्या वेळेस हा ही घटना झाल्यानंतर आम्ही मोठा फोर्स पोलीस त्यांचा घेऊन गेलो, त्यावेळी गावात कोणीही नव्हतं आणि कुठल्याही प्रकारे आम्ही तोडफोड केली नाही, कुठल्याही प्रकारे कोणत्या महिलांना मारहाण केलेलं नाही. कायद्याची पूर्ण जाण पोलीस डिपार्टमेंटला आहे आणि कायद्याच्या कक्षेत आम्ही काम केलेलं आहे. आम्ही प्रत्येक गोष्ट आमचा स्वतःचाच व्हिडिओ आम्ही तयार करत असतो. त्याच्यानंतर ही साक्ष म्हणून आमच्याकडे येत कायद्याने बंधन आहे, त्या त्याच्यात आम्ही सगळे पंचनामे वगैरे सगळ्या गोष्टी करत असतो. सर्च सीझर जे करायचं असेल तर त्यावेळेस तेही साक्षाचा वापर करतो. असा कुठलाही प्रकार झालेला नाही. पोलिसांची आणि पोलीस स्टेशनची यांचा निय नेहमी या गुन्ह्यांच्या संदर्भात संबंध आल्यामुळे पोलिसांवर काहीतरी खोटे नाटे आरोप करायचे म्हणजे पोलिसांनी पुढे काम करू नये या उद्देशाने या खोट्या गोष्टी सांगितल्या. पुलिस पथक एक तपास के अनु इसमें गया था, वह अजनाले करके गांव है वहाँ, तो तपास पुलिस ने नहीं करना चाहिए, हमारे लोगों को अटक नहीं करना चाहिए, इसलिए वहाँ की महिला और कुछ पुरुष लोगों ने पत्थरबाजी पुलिस के ऊपर की, उसमें पुलिस अमलदार जख्मी हुए और गाड़ी का भी नुकसान हुआ है.
अ, सर, इसमें अभी कितने लोगों को तफ्तीश के लिए अरेस्ट किया गया है?
इसमें बारह आरोपी अटक है, उसमें सात जेंट्स है, पांच महिला है, बारह लोग हैं.
सर, इसमें अ, कुछ लोगों ने, गांव के लोगों ने पुलिस पर आरोप किया था कि हम हमारे घर में जाके तोड़फोड़ की, पैसों की पुलिस ने लूट की, इस बारे में क्या कहेंगे?
पुलिस डिपार्टमेंट पूरा कायदे की कक्षे में काम करता है, ऐसा कुछ भी नहीं हुआ है. ये हमारे ऊपर खोटे आरोप लगा रहे हैं.
ओके.
दरम्यान सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणची काही लोक दुतोंडी साप, काळी हळद, पांढरा भिलावा, नागमणी यांच्यासह पैसे डबल करून देण्याचा आमिष दाखवत अंधश्रद्धा पसरवण्याबरोबरच फसवणूक करत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. तर याआधी या गावातील अनेक जणांवर दरोडा, फसवणूक यांसारखे गुन्हे दाखल असल्याचे देखील सांगण्यात आलं. दरम्यान सद्यस्थितीत या ठिकाणी परिस्थिती नियंत्रणात असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे. या प्रकरणी पोलिसांनी चोपन्न लोकांवर गुन्हा दाखल केला असून त्यापैकी बारा लोकांना ताब्यात घेतले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे.
खुला खुला इलेक्शन के बारे में उसको नॉलेज है, उसके खिलाफ को बोला।
धुळ्यातील चाळीसगाव रोड परिसरामध्ये मानवी वस्तीमध्ये नशेत धुंद असलेल्या इसमाने हातात चाकू घेऊन थैमान घातल्याचं बघायला मिळालं. हातामध्ये चाकू धरून त्याने यावेळी स्वतःचा गळा चिरण्याचा देखील प्रयत्न केला आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने आणि त्यांनी प्रसंगावधान राखत संबंधित तरुणाला शिताफीने पकडून त्याच्या हातातील चाकू हिसकावत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. दरम्यान या हाय व्होल्टेज ड्रामा बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मात्र या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून यामुळे धुळ्यामध्ये अंमली पदार्थांची विक्री सुरू आहे की काय असा प्रश्न उपस्थित करत पोलिसांनी या वाढत्या प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर पावलं उचलावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींच्या घटनात्मक आरक्षणाचे रक्षण करण्याच्या मागणीसाठी आज चोपडा तहसील कार्यालयावर आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात तालुक्यातील विविध आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. मोर्चाचे नेतृत्व आदिवासी आरक्षण बचाव समितीचे राज्य सचिव सुनील गायकवाड यांच्या नेतृत्वात करण्यात आले. त्यांनीच तहसीलदारांना निवेदन देऊन राज्य शासनामार्फत मुख्यमंत्री व आदिवासी विकास विभागाकडे मागण्या पाठवण्याची विनंती केली आहे. निवेदनात पुढील प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील बंजारा, गोरबंजारा, नाईक, कडा व धनगर या समाजांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न हा बेकायदेशीर असून या समाजांना आधीच एन टी वर्गात स्वतंत्र आरक्षण आहे, त्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीच्या यादीत कोणत्याही परिस्थितीत समाविष्ट करू नये. आदिवासींच्या जमीन करार पद्धतीने देण्यासंदर्भात महसूल मंत्र्यांनी केलेली घोषणा गैरसंवैधानिक असून ती जमीन प्रस्थापित कायदा पस्तीस एकोणीसशे चौऱ्याहत्तर व कलम चौदा एकोणीसशे पंच्याहत्तरचे उल्लंघन करते. त्यामुळे हा निर्णय तातडीने मागे घ्यावा अशी मागणी करण्यात आली. लडाखमधील आदिवासी शास्त्रज्ञ सोनम वांगचुक यांच्यावर दाखल करण्यात आलेला देशद्रोहाचा खोट्या गुन्ह्याचा निषेधही या मोर्चातून करण्यात आला. या मोर्चात युवराज बारेला, रुमसिंग पावरा, बळीराम बारेला यांच्यासह भील पावरा समाजातील मोठ्या संख्येने बांधव सहभागी झाले होते. मोर्चा शांततेत पार पडला असून तहसीलदारांनी निवेदन स्वीकारले.
सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विकासापासून आणि अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आलं होतं. अशा समाजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि जयपाल सिंग मुंडांनी संविधान समितीमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा घटना निर्माण झाली आणि ती पन्नासमध्ये इम्प्लिमेंट झालं, तेव्हा ही आरक्षणाची तरतूद झाली आणि आरक्षणाची तरतूद झाली त्यावेळेला त्या जमातींना सर्वे करून अभ्यास करून टाकण्यात आला. आदिवासीचा अर्थ होतो अनादिकालपासून जो या भारत उपमहाखंडामध्ये राहत असेल तो आदिवासी. आणि जर असं जर असेल तर आज जो बंजारा समाज आणि धनगर समाज आणि इतर तत्सम संदर्भामध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे. परंतु आम्ही सांगू इच्छितो, आदिवासींच्या जमिनीसाठी स्पेशल कायदा आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा, त्याला रिस्टोरेशन ॲक्ट म्हणतो. जर तुम्ही तसं केलं तर आदिवासी हे अशिक्षित आहेत, अनाडी आहेत, कोणी येईल त्यांच्या कराराने करेल आणि त्या आपल्या गहाणच्या नहान होतील, असंच प्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. म्हणून ती देखील मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे का आम्हाला या देशाचा जो आदिवासी शास्त्रज्ञ आहे सोनम वांगचूक याला बेकायदेशीर आरोपांमध्ये त्यांनी फसवलेला आहे आणि गुन्हा दाखल करून अटक त्यांना करण्यात आलेली आहे. आमची मागणी आहे का सोनम वांगचूक यांच्यावर जो देशद्रोहाचा गुन्हा तुम्ही दाखल केलेला आहे तुमच्याकडे.
प्रतिनिधी रुमसिंग पावरा, Maza Maharashtra News, चोपडा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या उपवर्ग दोन मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उद्या दिनांक आठ ऑक्टोबर रोजी धुळ्यात बंजारा समाजाच्या वतीने अतिविराट अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. मोर्चाची सुरुवात सकाळी अकरा वाजल्यापासून छत्रपती अग्रसेन महाराज पुतळ्यापासून होणार असल्याची माहिती बंजारा समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बंजारा समाजाने अनुसूचित जमातीच्या उपवर्ग दोन मधून आरक्षण मिळावं याकरिता लढा सुरू केलेला आहे. मात्र आता हैदराबाद गॅझेटमध्येच नोंद आढळून आल्याने शासनाने तात्काळ नोंदीच्या आधारे बंजारा समाजाला आरक्षण द्यावे व समाजाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी बंजारा समाजाच्या वतीने शासनाकडे करण्यात आली आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी उद्या आठ ऑक्टोबर रोजी धुळ्यात अतिविराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा मोर्चा अग्रसेन महाराज पुतळ्यापासून आग्रा रोड मार्गे कराचीवाला खुंट, नवीन महानगरपालिका मार्गे क्युमाइन क्लब येथे संपन्न होणार आहे व शिष्टमंडळाच्या वतीने मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर केले जाणार आहे. या मोर्चात जिल्हाभरातील हजारो समाज बांधवांसह महाराष्ट्रातील बंजारा समाजाचे विविध नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी दिली आहे.
मी धुळे जिल्हा बंजारा आरक्षण कृती समिती त्याचा मी सध्या अध्यक्ष म्हणून ह्या नात्याने मी आपल्याशी बोलतो आहे. धुळे जिल्ह्यात आमचा जो पूर्ण समाज आहे ते आमचं एस टी प्रवर्गामधनं संवैधानिक आमच्या न्याय हक्काने आम्ही मागणी करण्यासाठी दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आमचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चासाठी जिल्ह्यातून साधारणतः पंधरा ते वीस हजार समाज बांधव उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे. कदाचित त्यापेक्षा जास्तही राहू शकतील. आमचा मोर्चा हा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराज श्री अग्रसेन महाराज चौक, पुतळा चौक इथून आमचा तो मोर्चा अकरा वाजेपासून आग्रा रोडच्या मार्गाने जेटी कराचीवाला खुंटाच्या दिशेने वळून झाशी राणी चौकातनं महानगरपालिकेच्या कार्यालयावरनं जेल रोड इथे आमचा मोर् मोर्चा पोहोचणार आहे आणि तिथे आमच्या मोर्चाचं रूपांतर हे आमच्या सभेत होईल. सगळे समाज बांधव तिथं असतील. आमची काही जिल्ह्यातील काही मंडळी, नेते मंडळी आणि जिल्ह्याबाहेरील नेते मंडळी महाराष्ट्रातील तिथं येणार आहे. त्यात मुख्यत्वे प्राध्यापक संदेश चव्हाण, नंतर आमदार श्री राजेश भाऊ राठोड आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड हे मुख्यत्वे उपस्थित राहणार आहे आणि आम्ही सर्व इथले स्थानिक कार्यकर्ते, समाज बांधव आम्ही उपस्थित राहणार आहे. मोर्चा हा शांततेत तिथं पोचेल. त्याच्यानंतर त्यांची भाषणं होतील. भाषणं झाल्यानंतर त्या दरम्यान आमचं आठ आठ ते दहा लोकांचं शिष्टमंडळ हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने लिहिलेलं आमचं जे मागणीचं निवेदन आहे आरक्षणाच्या मागणी, ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सादर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मोर्चात सगळ्यांची भाषणं आटोपल्यानंतर मोर्चाचं समापन हे आमच्या राष्ट्रगीताने होईल. तर ह्या मोर्चाच्या निमित्ताने जी समाज बांधव मंडळी आमच्या धुळ्यात येणार आहे त्यांच्याकरता आमच्या कृती समितीने पाणी, चहा आणि नाश्त्याची व्यवस्था करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
यावेळी ॲडव्होकेट सुधीर जाधव, प्राध्यापक जवाहर पवार, अनिल पवार, डॉक्टर साईदास चव्हाण, ॲडव्होकेट राहुल जाधव, नवल पवार, कैलास जाधव, दिनेश जाधव, भास्कर जाधव, विजय जाधव, डॉक्टर योगेश जाधव, योगेश राठोड, हर्षल पवार यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आमच्या हक्काचा, शिक्षण आमच्या हक्काचा.
नंदुरबार जिल्हा परिषद शिक्षण विभागातील नियमबाह्य शिक्षक बदली आणि आर्थिक गैरव्यवहाराबाबत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. मांडवा केंद्रातल्या पंधरा शाळांमध्ये शिक्षकच नसल्याने शिक्षकांसाठी विद्यार्थी रस्त्यावर उतरले असून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. शिक्षक बदलांमध्ये पारदर्शकतेचा अभाव, काही शिक्षकांनी आदेश असूनही शाळांवर हजर न राहणे, तसेच अधिकाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाण केल्याचे आरोप देखील यावेळी करण्यात आले. निवेदनात संबंधित शिक्षक व अधिकाऱ्यांवर शिस्तभंग व फौजदारी कारवाई करून सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच गैरव्यवहार प्रकरणाची सीआयडी चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली.
अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्रातल्या खास करून नर्मदा पट्ट्यातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांसह प्रतिनिधिक स्वरूपात आणि त्यांचे पालक असं आज आम्ही इथे कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलो. कलेक्टर महोदयांना भेटून जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या पार्श्वभूमीवर हे आहे की अक्कलकुवा तालुक्याच्या मांडवा केंद्र आणि वडफळी केंद्राच्या नर्मदा भागातील जिल्हा परिषद शाळेमध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये बारा सप्टेंबरला त्यांच्या बदल्या झाल्या, परंतु त्या बदलीच्या जागेवर तेरा सप्टेंबरपासून ते शिक्षक द्यायला पाहिजे, ते शिक्षक दिले नाही आणि त्यामुळे मांडवा केंद्रातल्या पंधरा शाळा ह्या विना शिक्षकच्या होऊन गेलेल्या आहे आणि आज ते पंचवीस दिवस होत आहे, त्या शाळेला एकही शिक्षक अजून हजर झालेले नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाचं शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येकाने शिकलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही त्या भागातील पालक आणि विद्यार्थी यांना कलेक्टर महोदयांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना सांगितलं आहे की आम्हाला लवकरात लवकर शिक्षक आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आमच्या भावी पिढीला पण शिक्षण घेऊ द्या, असं आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे. तर कलेक्टर शिक्षक उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
हे निवेदन माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, गुलाबसिंग वसावे, मुकेश वसावे यांच्यासह पालक व नागरिकांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.